नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मी रवी खांडरे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी मधील N M S यामधील विषय गणित यामधले प्रकरण क्रमांक पहिले परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तेरा पासून जे उर्वरित उदाहरणे आपल्याकडे राहिलेले आहेत त्यावरती चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक एक ते उदाहरण क्रमांक बारा पर्यंतची जी उदाहरणे होती ती मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर काळजी करू नका, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा नेमका आपल्याकडे कुठल्या प्रकारचं दिलेलं आहे ते आपण व्यवस्थितपणे पाहूया. वरील संख्या रेषेचा अभ्यास करून, वरील जी आपल्याला संख्या रेषे दिलेली आहे ह्या संख्या रेषेचा अभ्यास करून विरुद्ध संख्या नसलेली जोडी, काय सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध संख्या नसलेली जोडी कोणती आहे ती आपल्याला शोधायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जी संख्या रेषा दिलेली आहे ती कशा प्रकारची आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, मध्यभागी शून्य दिलेलं आहे आणि इकडे एक दिलेलं आहे. म्हणजेच ह्या संख्या रेषेला बघितल्यानंतर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की त्यामध्ये एका एककाचे किती समान भाग झालेले आहेत. बघा एक दोन तीन चार, एका एककाचे किती समान भाग झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, चार झालेले आहेत. म्हणजे यम या बिंदूची निर्देशक आपल्याकडे काय येणार आहे, एक छेदामध्ये चार. पी या बिंदूचे निर्देशक काय असतील विद्यार्थी मित्रांनो, दोन छेदात चार. त्यानंतर एन या बिंदूचे निर्देशक काय असतील विद्यार्थी मित्रांनो, तीन छेदात चार. आणि आर या बिंदूचे निर्देशक चार छेदामध्ये चार म्हणजेच किती येणार आहे, एक येतोय, बरोबर आहे. आता डावीकडे काय येणार विद्यार्थी मित्रांनो, ऋण एक छेदामध्ये चार आणि त्याच्यानंतर इकडे काय येणार, ऋण दोन छेदामध्ये चार, त्याच्यानंतर ऋण तीन छेदामध्ये चार. अशा प्रकारे आपल्याकडे दिलेली जी संख्या रेषा होती त्या संख्या रेषेवर जेवढी आपल्याकडे बिंदू स्थापित झालेले होते त्या बिंदूचे निर्देशक आपण पुढील प्रमाणे आपण लिहू शकतोय. तर हे कशा प्रकारे लिहिलेलं आहे कळालं का विद्यार्थी मित्रांनो, मध्यभागी शून्य दिलेलं आहे आणि काही अंतरावरती आपल्याला एक दिलेलं आहे, म्हणजे शून्यापासून जे एक आहे हे कितवी अंतरावर म्हणजे यांच्यामध्ये किती समान भाग झालेले आहेत, तर चार समान भाग झालेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक दोन तीन चार, म्हणजेच एका एककाचे चार समान भाग झाले. म्हणजे एम या बिंदूचे निर्देशक एक छेदामध्ये चार, पी या बिंदूचे निर्देशक दोन छेदामध्ये चार, एन या बिंदूचे निर्देशक तीन छेदामध्ये चार आणि आर या बिंदूचे निर्देशक चार छेदात चार म्हणजेच किती एक, आणि डावीकडे ऋण एक छेदात चार, टी टी चे निर्देशक ऋण दोन छेदात चार आणि एच या बिंदूचे निर्देशक ऋण तीन छेदामध्ये चार.
अशा प्रकारे आपण बिंदूचे निर्देशक आपल्याला मिळालेले आहेत. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे की ह्या संख्या रेषेचा अभ्यास करून पुढील आपल्याला काय करायचं, विरुद्ध संख्या नसलेली जोडी. आता विरुद्ध संख्या म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, बघा जर मी इथं पाच घेतलो तर पाच ची विरुद्ध संख्या काय येणार विद्यार्थी मित्रांनो, ऋण पाच येते. जर मी इथं ऋण तीन घेतलो तर ऋण तीन ची विरुद्ध संख्या काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, धन तीन येते. ही आपल्याला माहित आहे. अशा संख्यांना आपण विरुद्ध संख्या म्हणतोय. मग ह्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, आपल्याकडे जे जोड्या दिलेले आहेत त्यांपैकी योग्य ती जोडी आपल्याला निवडायची आहे. आता टी आणि एनचा जर विचार केला तर यांचे आपण निर्देशक सर्वप्रथम आपल्याला बघायचे. टी या बिंदूचे निर्देशक आपल्याकडे काय दिलेले आहेत, दोन सॉरी ऋण दोन आणि चार, आणि त्याच्यानंतर पुढे एन या बिंदूचे निर्देशक आपल्याकडे दिलेले आहे तीन आणि चार. बघा विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही संख्यांना जर बघितलं तर या दोन्हीही संख्याचे जे निर्देशक आहेत, हे जे निर्देशक काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध संख्या दाखवतात काय, ऋण दोन छेदात चार याची विरुद्ध संख्या आपल्याकडे काय मिळते, दोन छेदामध्ये चार, म्हणजे ही विरुद्ध संख्या आहे काय, नाही. मग आपल्याला प्रश्नात सांगितलेला आहे की वरील संख्या रेषेचा अभ्यास करून विरुद्ध संख्या नसलेली जोडी आपल्याला शोधायची आहे. मग नसलेली जोडी कोणती असेल विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक एक यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये टी आणि एन हे जे निर्देशक आहेत, या बिंदूचे जे निर्देशक आहेत त्यांची जी जोडी आहे ती विरुद्ध संख्या आपल्याला मिळत नाही. म्हणजेच प्रश्न क्रमांक तेरा या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न आपल्याकडे काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदावा आपल्याकडे काय आहे, पी आणि क्यू च्या निर्देशकातील फरक आहे. आता इथं आपल्याला दोन बिंदू आहेत, त्या दोन बिंदू मधील आपल्याला फरक काढायचा आहे. फरक याने वजाबाकी म्हणजे आपण डिस्टन्स ऑफ पी क्यू आपल्याला काढायचं आहे, डिस्टन्स ऑफ पी क्यू. आता पी या बिंदूचे निर्देशक आपल्याकडे दोन चार आणि त्याच्यातून वजा करायचं आहे आपल्याला ऋण एक चार, तर दोन चार आपल्या जागेवरती वजा क्यू या बिंदूचे निर्देशक ऋण एक छेदामध्ये चार, हे दोन छेदामध्ये चार आपल्या जागेवरती ऋण गुणिले ऋण धन आणि एक छेदामध्ये चार. दिलेल्या दोन्ही अपूर्णांकाचा छेद समान आहे आणि त्यांच्यामध्ये बेरीजचे चिन्ह आहे, छेद समान असल्यास तो छेद छेदस्थानी आपण एक वेळा लिहितोय, बरोबर आहे. त्यानंतर पुढे आपण काय करतोय, अंशामध्ये ज्या प्रकारची संख्या आहे त्या संख्या आपण अंशामध्ये लिहितोय, म्हणजे दोन अधिक एक यांची जी बेरीज आपल्याकडे येणार आहे ती बेरीज आपल्याकडे किती मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तीन छेदामध्ये चार. आता ही जी बेरीज आपल्याला मिळालेली आहे ही बेरीज नसून ह्या दोन बिंदूमधील फरक आहे. फरक येण्यास काय, वजाबाकी आपण मिळवलेली आहे, वजाबाकी आपल्याकडे तीन छेदामध्ये चार मिळालेली आहे. आता तीन छेदात चार हा पर्याय प्रश्न क्रमांक चौदाव्या मध्ये दिसते का बघा विद्यार्थी मित्रांनो, ऋण एक छेदामध्ये चार इथं दिसते आपल्याकडे तीन छेदामध्ये चार. मग प्रश्न क्रमांक चौदा या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, हे प्रश्न क्रमांक चौदा या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. त्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्याकडे जे पुढचा प्रश्न दिलेला आहे आणि तो प्रश्न आपल्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता येते त्यावरती आपण काय करूया, चर्चा करूया. चर्चा करण्यापूर्वी, ते उदाहरण सोडवण्यापूर्वी जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंधरावा काय आहे? यस या बिंदूचा निर्देशक टिंबटिंब आहे. खूप सोपं उदाहरण आहे. काय की यस या बिंदूचा निर्देशक काय आहे बघा, दिलेल्या संख्या रेषेवर यस या बिंदूचा निर्देशक आपल्याकडे दिलेला आहे ऋण तीन छेदामध्ये चार. आता ऋण तीन छेदामध्ये चार हा पर्याय आपल्याला प्रश्न क्रमांक पंधरा मध्ये दिसते का बघा, तीन छेदामध्ये चार हे योग्य नाही, आपल्याला पाहिजे ऋण तीन छेदामध्ये चार. यस ऋण तीन छेदामध्ये चार हा दुसरा पर्याय आपल्याला दिसतो, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक पंधरा या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो, तर पर्याय क्रमांक दोन हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. त्यानंतर आपण उदाहरण क्रमांक सोळा, सतरा, अठरा यावरती आपण चर्चा करणार आहोत. लागलीच आपण काय करूया, पुढचे उदाहरण आपण सोडवूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक म्हणजेच प्रश्न क्रमांक सोळा नेमकं आपल्याकडे काय दिलेलं आहे, तर ह्या प्रश्नांना आपण व्यवस्थितपणे काय करूया, वाचन करून घेऊया. पुढीलपैकी ज्या दोन अपरिमेय संख्यांची बेरीज अपरिमेय संख्याच येते अशी जोडी आपल्याला ओळखायची आहे. पुढे जे आपल्याकडे अपरिमेय संख्या दिलेली आहे या अपरिमेय संख्येची बेरीज केल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळते ते उत्तर मिळाल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक म्हणजेच प्रश्न क्रमांक सोळा नेमकं आपल्याकडे काय दिलेलं आहे, तर ह्या प्रश्नांना आपण व्यवस्थितपणे काय करूया, वाचन करून घेऊया. पुढीलपैकी ज्या दोन अपरिमेय संख्यांची बेरीज अपरिमेय संख्याच येते अशी जोडी आपल्याला ओळखायची आहे. पुढे जे आपल्याकडे अपरिमेय संख्या दिलेली आहे या अपरिमेय संख्येची बेरीज केल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळते ते उत्तर मिळाल्यानंतर ती उत्तर अपरिमेय संख्या मिळते अशी जोडी आपल्याला शोधायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये सोळा मध्ये पर्याय क्रमांक एक आपल्याकडे वर्गमुळात पंचवीस आणि दोन वर्गमुळात पाच दिलेले आहे. यांची बेरीज काय येईल बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्गमुळामध्ये पंचवीस अधिक दोन वर्गमुळामध्ये पाच. आता पंचवीसचा जर आपण विचार केलो तर वर्गमुळात पंचवीस चे वर्गमूळ किती पडते विद्यार्थी मित्रांनो, पाच, त्याच्यानंतर अधिक दोन वर्गमुळामध्ये पाच. मग यांचा जर विचार केला तर यांची जी बेरीज आहे त्यामध्ये एक आपल्याकडे परिमेय संख्या आणि एक आपल्याकडे परिमेय संख्या आहे. मग त्यामधला पर्याय क्रमांक एक हे त्याच्यासाठी अचूक उत्तर ठरेल काय, अजिबात नाही. मग पर्याय क्रमांक दोन नेमकं काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, सहा अधिक तीन वर्गमुळामध्ये दोन, सहा वजा तीन वर्गमुळामध्ये दोन, यांचा जर आपण विचार केलो तर बघा हे धनाची तीन ऋणाची तीन कटून गेले, बरोबर सहा अधिक सहा म्हणजेच किती, बारा अधिक वर्गमुळामध्ये दोन राहते. म्हणजे एक संख्या परिमेय आहे, एक संख्या परिमेय आहे आणि दुसरी जी संख्या आहे ती संख्या आपल्याकडे कोणती आहे, अपरिमेय आहे. आपल्याला दोन्हीही संख्या अपरिमेय पाहिजे, म्हणजे हे सुद्धा उत्तर आपल्यासाठी योग्य आहे काय नाही. मग ह्यांची बेरीज आपण करूया बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन अधिक वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळात दोन वजा तीन, हे तीन अधिक वर्गमुळामध्ये दोन, हे वजा तीन अधिक वर्गमुळामध्ये दोन. या वजा तीन वजा तीनचा जर आपण विचार केलो विद्यार्थी मित्रांनो, यांची वजाबाकी होईल, कटून जाईल, आपल्याकडे मिळतोय वर्गमुळात दोन. ही जी संख्या आहे ती अपरिमेय संख्या आहे. मग हे जे प्रश्न आपल्याकडे दिलेला आहे प्रश्न क्रमांक सोळा, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो, तर पर्याय क्रमांक तीन हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अशा प्रकारे आपल्याला त्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा असा प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे तो एम टी एस सी च्या परीक्षेमध्ये दोन हजार वीस च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. तर या वर्षीच्या आपल्याला जे आपल्याकडे एन एम एस चे जे पेपर आहे त्या परीक्षेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, विचारले जाऊ शकतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा आपल्याकडे काय दिलेला आहे, खालीलपैकी अपरिमेय संख्या कोणत्या ते ओळखायचे. आपल्याकडे पुढे जे आपल्याकडे संख्या दिलेले आहे पाय बावीस छेदामध्ये सात, तीन दशांश चौदा आणि वर्गमुळामध्ये दोन, या संख्यांपैकी आपल्याकडे अपरिमेय संख्या कोणत्या आहेत ते मात्र आपल्याला शोधायचे. अपरिमेय संख्या म्हणजेच काय की ज्या संख्या आपण पी छेद क्यू च्या स्वरूपामध्ये लिहित नाही, म्हणजे ही अपरिमेय संख्या झाली काय नाही. आणि ज्या संख्येचे आवर्ती रूप हे अखंड अनावर्ती असते, बरोबर आहे. मग इथं खंडित दिलेलं आहे हे सुद्धा नाही, मग आपल्याकडे कोणता असेल, आणि ज्या संख्येचे वर्गमूळ पडत नाही ती म्हणजे अपरिमेय संख्या. आता पाय तर झाली आपण अपरिमेय संख्या, जे की आपण प्रश्न क्रमांक पहिल्यामध्येच बघितलेले आहे. मग एक आपल्याला मिळालेली आहे अपरिमेय संख्या. त्याच्यानंतर वर्गमुळात दोनचा जर आपण विचार केलो तर वर्गमुळात दोन या संख्येची वर्गमूळ पडत नाही, म्हणजे ही सुद्धा झाली अपरिमेय संख्या. मग पाय आणि वर्गमुळात दोन असलेला पर्याय याच्यामध्ये दिसतोय का बघा विद्यार्थी मित्रांनो, यस, पाय व वर्गमुळामध्ये दोन यांची जोडी आपल्याला मिळालेली आहे. म्हणजेच प्रश्न क्रमांक सतरा या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे त्यांना आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, बावीस छेदामध्ये सात आणि तीन दशमलव चौदा या जर दोन संख्या जर बघितलं तर या दोन्ही संख्या परिमेय आहे, अपरिमेय आहेत का नाही. मग अपरिमेय संख्या आपल्याकडे पाय आणि वर्गमुळात दोन मिळालेले आहे, म्हणजे हे दोन संख्या अपरिमेय संख्या मिळालेल्या आहेत. मग त्या कोणत्या ते ओळखायचं होतं, खाली आपल्याला आन्सर मध्ये म्हणजे पर्यायांमध्ये पाय व वर्गमुळात दोन ही जोडी आपल्याला दिलेली आहे. म्हणजेच प्रश्न क्रमांक सतरा साठी प्रश्न पर्याय क्रमांक एक हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर उत्तर ठरलेलं आहे. त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे संख्या रेषेच्या आधारित आहे आणि खूप सोपा असा प्रश्न आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचा संख्या रेषेचा अभ्यास असेल अशा विद्यार्थ्यांना हे गणित शंभर टक्के समजेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे, वर्ग वजा दोन छेदामध्ये तीन, वजा दोन छेदामध्ये तीन या संख्या या संख्येचा संख्या रेषेवर बाणाने दाखवलेला योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही कोणती संख्या आहे, ऋण संख्या आहे. आता संख्या रेषेचा जर आपण विचार केलो तर ऋण संख्या हे संख्या रेषेच्या डाव्या बाजूस असतात. आता कोणती बाजू, ही झाली उजवी बाजू.
आणि ही झाली आपल्याकडे डावी बाजू, बरोबर आहे. मग उजव्या बाजूला येणारे पर्याय योग्य असतील का नाही? मग हे सुद्धा उजव्या बाजूला बाण दाखवलेलं आहे आणि हे सुद्धा उजव्या बाजूला बाण दाखवलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन हे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल काय? नाही. मग पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, हे इकडे दाखवलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे की एका एककाचे किती समान भाग झालेले आहेत ते बघूया. इथं आता डावीकडे दाखवलेले आहेत हे दोन्हीकडे पण एक दोन तीन, म्हणजे छेदामध्ये किती येणार विद्यार्थी मित्रांनो? तीन येणार. आणि इथं किती आहे? एक दोन, म्हणजे अंशामध्ये दोन आणि हे ऋण, बरोबर आहे. ऋण दोन छेदात तीन हे आपल्याकडे पर्याय क्रमांक तीन हे या बाणाने दर्शवलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं होतं की ऋण दोन छेदात तीन या संख्येचा संख्या रेषेवर बाणाने दाखवलेला योग्य पर्याय निवडा. तर योग्य पर्याय कोणता असेल विद्यार्थी मित्रांनो? मग पर्याय क्रमांक तीन हे प्रश्न क्रमांक अठरा साठी योग्य पर्याय असेल, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण ह्या प्रश्नांना आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकलेलो आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तेरा पासून ते उदाहरण क्रमांक अठरा पर्यंतचे जे उदाहरणे होते, एक्झाम्पल होती, त्यावरती चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आता उर्वरित जे उदाहरणे आपल्याकडे राहिलेले आहेत त्या उदाहरणावरती सुद्धा आपण चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल आणि तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून ज्यावेळेस आपण त्या व्हिडिओ ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.